पर्यटनाला देशभरात चालना देण्यासाठी सुधाकर घारे प्रतिष्ठानच्या वतीने कॅप्चर कर्जत, खोपोली, खालापूर स्पर्धेचे आयोजन. कर्जत खालापूरच्या पर्यटनाला देशभरात चालना देण्यासाठी आणि कर्जत, खोपोली, खालापूरमधील तरुणांच्या कलेला वाव देण्यासाठी सुधाकर घारे प्रतिष्ठानच्या वतीने कॅप्चर कर्जत, खोपोली, खालापूर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना आकर्षक रोख बक्षिसं दिली जाणार असून निवडक फोटोंचे प्रदर्शन भरवले जाणार आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात सतत पुढे असतात. कर्जत खालापूरच्या पर्यटनाला देशभरात चालना देण्यासाठी आणि कर्जत, खोपोली, खालापूरमधील तरुणांच्या कलेला वाव देण्यासाठी सुधाकर घारे प्रतिष्ठानच्या वतीने कॅप्चर कर्जत, खोपोली, खालापूर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांना आकर्षक रोख बक्षिसं दिली जाणार असून निवडक फोटोंचे प्रदर्शन भरवले जाणार आहे. या छायाचित्रण स्पर्धेच्या माध्यमातून कर्जत, खोपोली, खालापूर तालुक्यातील पावसाळी निसर्ग सौंदर्य टिपून त्याचे फोटो 7709033031 या क्रमांकावर पाठवायचे आहेत. ही स्पर्धा कर्जत, खोपोली, खालापूर तालुक्यातील तरुणांसाठी मर्यादित असून 18 वर्षावरील स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. ज्या ठिकाणाचा फोटो स्पर्धक पाठवणार आहे तिथला एक सेल्फी देखील पाठवायचा आहे. या स्पर्धेत विजयी होणाऱ्या स्पर्धकांना 25,000 रुपयांचे प्रथम पारितोषिक दिले जाणार आहे. द्वितीय क्रमांकाला 15,000 तर तृतीय क्रमांकाला 10,000 रुपये पारितोषिक दिले जाणार आहे. उत्तेजनार्थ प्रत्येकी तिघांना 2,000 रुपयांचे बक्षीस दिले जाणार असल्याची माहिती सुधाकर घारे प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.